हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 15व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये जे वर्णन केलं आहे ते वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण 15व्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत म्हणता आहेत, यस्मान्न उद्विजते लोको. तर असा हा शुद्ध भक्त आहे, तो सगळ्यांप्रती करुणाभाव ठेवतो, दयाभाव ठेवून वागतो की त्याच्यामुळे कुणालाही कोणतंही भय होत नाही. असा हा शुद्ध भक्त आहे, तो कुणालाही आपल्या वागणुकीमुळे, कुणालाही आपल्या बोलण्यामुळे क्षोभित करत नाही, विचलित करत नाही. हा उद्वेग शब्द आहे, त्याच्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भयाच्या शंकेने उत्पन्न होणारा क्षोभ म्हणजे उद्वेग आहे. म्हणजे व्यक्तीला भीती वाटत असते की अरे, हा समोरून व्यक्ती येतो आहे, हा माझ्याशी वाईट तर वागणार नाहीये ना, असं त्याला प्रश्न पडतो. तर भयाच्या शंकेने जी उत्पन्न होणारा जो क्षोभ आहे, जो विचार आहे, जे विचलितपणा आहे, त्याला उद्वेग म्हटलं जातं. तर एक भक्त गमतीमध्येच सांगत होते की आपले काही असे नातेवाईक असतात की ते आपल्याला भयंकर त्रस्त करून सोडतात, तर ते येणार आहेत अशी बातमी जरी आली तरी घरामध्ये भयाचं वातावरण बनतं. लोकात नो द्विजते चयः. तर या शब्दाचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की कारण की असा शुद्ध भक्त इतरांना आपल्या वागणुकीने उद्विग्न करत नाही, म्हणून अन्य लोक सुद्धा त्याच्या प्रती विरोधी वागत नाहीत. आणि जरी कुणी विरोधी वागलं, वाईट बोललं, तरीही हा शुद्ध भक्त आहे तो अजिबात विचलित होत नाही. दुसऱ्या ओळीबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत, हर्ष मर्ष भय उद्वेगे मुक्तो. शुद्ध भक्त जाणतो की आपल्या मनात या सगळ्या भावना उदित होत असतात. आपल्याला कधी हर्षाचा अनुभव होतो तर कधी दुःखाचा अनुभव होतो, कधी आपण भयभीत होतो तर कधी चिंता बळावतात. तर या सगळ्या भावना आहेत त्या मनात प्रगट होत असतात. मात्र शुद्ध भक्त आहे त्याचं मन भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्येच सदैव रममाण असते आणि त्यामुळे त्याच्या मनात या सगळ्या भावना आहेत त्या प्रकटच होत नाहीत. सामान्यतः इंद्रिय भोगाची वस्तू पाहून व्यक्तीला हर्ष होत असतो, पण हा जो शुद्ध भक्त आहे त्याने आपल्या इंद्रियांना भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये लावलेलं असतं आणि त्यामुळे शुद्ध भक्ताची जी इंद्रिय आहेत ती भगवंतांच्या सेवेत सुखी असतात आणि त्यामुळे कुणाला तरी इंद्रिय उपभोग मिळत आहेत हे पाहून हा शुद्ध भक्त दुःखी होत नाही आणि त्याचा द्वेषही करत नाही. हा भक्त जाणतो आहे की हे सगळे इंद्रिय भोग आहेत ते व्यक्तीला कर्मबंधनात पाडणारे आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे हर्ष आणि अमर्ष या दोन शब्दांची व्याख्या देत आहेत, ते वाचूया. हर्ष म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची वस्तू प्राप्त झाल्यावर व्यक्ती उत्साहित होतो, याला हर्ष होणे असे म्हणतात. अमर्ष म्हणजे इतरांना जेव्हा त्यांच्या इंद्रिय तृप्तीची साधने प्राप्त होतात हे सहन न होण्याच्या भावनेला अमर्ष असे म्हणतात. वैष्णवाचार्य समजवतात की सामान्यतः लोक आपल्याकडे काय आहे याच्याकडे लक्ष न देता आपल्याकडे काय नाही याचाच विचार करीत राहतात आणि त्यामुळे ते दुःखी होत असतात. यालाच अमर्ष असं म्हटलं जातं. अमर्षाचा शब्दशः अर्थ आहे बघा दुःख. तर तुलना करत राहण्याची जी वृत्ती आहे आणि सगळं काही मला मिळालंच पाहिजे या भावनेमुळे हा व्यक्ती आहे तो अमर्षाला सामोरा जातो. तर या भावनेत असलेला व्यक्ती आहे तो आहे त्यात समाधानी राहत नाही आणि सतत विचलित राहत जातो. त्याला वाटत असतं की समोरच्याला ती वस्तू मिळाली आहे आणि म्हणून तो सुखी आहे, पण मला ती वस्तू मिळाली नाही आणि म्हणून मी कमी सुखी आहे. यालाच ईर्ष्या किंवा द्वेष म्हटलं जातं. पण जो भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी भक्तिमय सेवेमध्ये मग्न आहे त्या भक्ताला भगवंतांच्या सेवेचं दिव्य सुख निरंतर प्राप्त होत जातं आणि त्यामुळे तो भक्त इतका समाधानी, इतका संतुष्ट असतो की तो या सगळ्या इतर गोष्टी आहेत म्हणजे कोणत्या, तुलना करणं, इतरांकडे अरे माझ्यापेक्षा या गोष्टी जास्त आहेत ते आठवून आठवून दुःख करणं, ज्याला आपल्यापेक्षा अधिक मिळालं आहे त्याच्याबद्दल द्वेष भावना ठेवणं, यामध्ये हा शुद्ध भक्त कधीच अडकून पडत नाही. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.